शुभप्रभात मित्रांनो, आजची सकाळ आवाडातून चालली आहे आणि आज मम्मी आणि दादा आवाडात काम करतायत. गावाला आल्यानंतर पावसाच्या आधी छोटी मोठी अशी कामं करावं लागतात आणि कौला साफ करायचं काम चाललं आहे. ही कौलं साफ करून आम्हाला वाड्याशी न्यायचे आहेत पावसाच्या आधी. इकडे साफ करून ठेवलेत. काल पण थोडी केलेली, पण ही खूप आहेत, अर्धे फुटलेली आहेत, तर ही सगळी साफ करायची आहेत आणि पावसाच्या आधी त्याला व्यवस्थित ठेवायचे आहेत. aagot बोलतात ना मम्मी, काय बोलतात? aagot ना ही आगोटचे असे आहे ना, गावाला छोटी मोठी खूप सारी कामं असतात पावसाच्या आधी, ते पावसाच्या आधीच आटपायचे असतात. आम्ही आता आलो आहे मित्राच्या घरी, त्याच्याकडे थोडं काम आहे आणि समोर त्याच्या घराचं बांधकाम चाललं आहे. नवीन घर नवीन घर बांधतोय, चिऱ्याचं घर, कोकणात फेमस चिऱ्याचं घर असं. आणि इकडे बघा आंब्याची काजूची झाडं लावलेत. असं चिऱ्याचं घर आहे मस्त. तर घराच्या समोरून जो व्ह्यू दिसतो ना, दाखवतो तुम्हाला, जबरदस्त आहे. इकडे कोणाचं चालू आहे. नमस्ते साहेब, आपला मित्र आहे, घराचं काम चाललंय त्याच्या आणि हा व्ह्यू आहे घराच्या समोरून, जबरदस्त एकदम.
सकाळी उठला, दर्शन घेतलं, इकडे देवाचं नाव घेतलं, निघालं कामाला.
आणि वरती पाऊस तर आज जाम उठला आहे, संध्याकाळपर्यंत भरपूर पाऊस पडला पाहिजे, शक्यता तर खूप आहे.
संपूर्ण
हा तुझा आहे हा ना? आपला मित्र विशाल आहे आणि त्याचं घर इकडे बांधलं आहे. पण व्ह्यू बाकी भारी आहे इकडून, डोंगर रांगा, निसर्ग मस्त आहे.
पक्ष्यांचा आवाज, माणसांचा आवाज नाही. ते कसं आहे
माणसांचा आवाज कमीच पाहिजे, पक्ष्यांचा आवाज जास्त पाहिजे.
पाहिजे. हा, घराला कान कान नाही.
तर आम्ही इकडची कौलं साफ केले आहेत, जी चांगली होती ती इकडे ठेवले आणि हा सगळा फुटलेली आहेत, चुरा आहे थोडाफार, तो टाकून द्यायचा आहे.
तुझी गाडी
आणि हे कौलं आता आम्ही घेऊन चाललोय वाड्याकडे. बाबू तू पण येतो वाड्याकडे आपल्या?
बघ गाडी
गाडीशी गंदी झाली रे. हे काय घेतलं हातामध्ये?
आपण तिला घालूया.
कौल बोल, कौल.
हे हातामध्ये काय घेतलंय?
दगड.
दगड नाही, कौल आहे, कौल. तुम्ही घेऊन येतो वाड्याकडे?
हा.
चला आपण वाड्याकडे जाऊया.
ये तू पण. मला हे पाहिजे ते. मला मला पाहिजे मला. पप्पा पप्पा, मला अजून पाहिजे.
हा देणार बाबा, अजून देणार. बस, हे तुमच्या घ्या हातामध्ये. ते नाही, ते खूप जड आहे, साईडला हो.
मला अजून पाहिजे मला.
हा देणार, थांब ना.
आणा जरा एक मिनिट.
आता आपण घेऊन जाऊया ना डोक्यावर.
तुम्ही घ्यायला रे उचलून.
ए देवी, कुठे चालले? इकडे बघ, इकडे बघ. टुंगू टुंगू, पाण्यात नको जाऊ. बघा, सकाळी थोडा पाऊस येऊन गेला, आता पण पाऊस उठलाय, पण काय जोरात येत नाही एकदम. वातावरण बनवून ठेवलंय. बाबू साईडला. हा आमचा वाडा आहे. वाडा म्हणजे गुरांचा गोठा आहे.
साईडला ठेव तू.
तुटला आहे पूर्ण, मोडकळीस आलाय. पहिले आमच्याकडे गाई गुरं होती ना, तर पहिला बांधून ठेवायचे इकडं, आता नाही. त्याच्यामुळे काय देखभाल होत नाही, मग थोडा ढासळला आहे. आणि हा आवट आहे लाकडांचा, याला पण दुरुस्त करायची आहे. हा पूर्ण कोसलायचा काय सगळा, आणि परत मांडायचा एवढा
हो, परत मांडायचं.
खांब लावायचा साईडला
हा, खांब लावायला लागतो.
काय.
आवट कसला कोसळल्याशिवाय कसा लावणार?
सगळं नको. हा वरचा कसा कसाला तेवढा, वरचा कसा कसाला तेवढा
हा हा म्हणजे खाली काय नको करायला, खालचे साठ नको का बघायला?
खाली थर्ड बरं आहे काय साठ.
हा बरोबर, हे नीट लावाय नको, साईडने खोमं नको द्यायला.
हो, काय नाही हो.
काय इथं मध्ये काय नाही मग तर या नको. हे असं ठोंबर दोन तीन दोन तरी टाकाय हवं.
इकडे समोर गाव आहे, या साईडने असा दिसतो. ॲक्च्युली हे पूर्ण खोलून आहे ना बनवायचं होतं, पण आता पाऊस पडला ना, तर पाऊस कधी येऊ शकतो म्हणून आम्ही आता खोलत नाही. ते फक्त वरची कौलं व्यवस्थित करायची आहेत आणि त्याला थोडी त्याची डागडुजी करायची आहे बस.
आम्ही अकरा वाजता इकडे आलेलो वाड्याकडे. आता दीड तास झाला आहे, साडेबारा वाजलेत. दादा इकडे खांब घालतोय आवटाला, याच्यात लाकडं ठेवायचे आहेत. आणि आम्ही इकडे आतमध्ये काम करत होतो. दीड तास काम करून आम्ही असा हा सगळा चकाचक केला आहे वाडा. पहिला तुम्ही बघितला असाल थोड्या वेळापूर्वी कसा होता, आणि आता आम्ही हे सगळं आतमध्ये जो सामान पडला होता, कचरा होता, सगळं साफ केला याला. इथली एक भिंत पडली, इकडे पूर्ण मागे आमची अशी जमीन आहे. आणि इकडून बघा आता कसा छान दिसतोय. आता पावसातून इकडे बसलो ना, इकडून पाऊस येतो समोरच्या डोंगरावरून, आणि इकडे जेव्हा आपण असं बसू पावसातून एकदम भारी फील येणार आहे. आता मस्त वाटतं आतमध्ये बघायला, एकदम मोकळं झालं आहे, साफ साफ झालं आहे. ही कौला आता फक्त आपल्याला आतमध्ये टाकायची आहे तिकडे. वरती पहिले पेंडे वगैरे असायचे गुरांचे, थोडं सामान आहे आता वरती. आणि हे छोटे छोटे खांब बघताय ना, हे हे आहे, हे दोन इकडच्या साईडचे अर्धे काढून टाकलेत. हे गुरांना बांधण्यासाठी बनवलेले होते. याला एक दावा असतो, दोर असतो, गुरं बांधलेले. आणि हे मधली जी जागा आहे ही चरण होती, वाड्याची चरण बोलतात. याच्यामध्ये पेंडा वगैरे टाकायचा. आणि इकडे असे दोन साईडला मोठमोठे सापडे असे खांब असायचे आडवे, आणि ह्या दोघांमध्ये पेंडा टाकलेला असायचा गुरांना, मग ते गुरं खायचे. ही चरण आहे आणि याला खांबल्या बोलतात, खांबला. वाड्याकडचं काम आटपून आम्ही आता घरी चाललो जेवायला. थोडं काम बाकी आहे, परत संध्याकाळी काय ना फेरी मारायची आहे. आणि इकडे मुलं क्रिकेट खेळत आहेत. काय फुसक्या, काय बॅट्समन.
वाईट आहे.
फास्ट कर फास्ट.
हा, फास्ट.
अजून फास्ट.
अजून फास्ट.
जास्त डायलॉग अंगणात.
नाही तिथं ना मम्मी मार जरा पाटणं तिथं ना माराय. हा असे गती हा इकडं.
जायचं आहे ना, गेला गेला गेला.
ए मागे बघू नको.
पुढे बघ, पुढे.
प- आता नको मारू.
फास्ट.
बस झाला.
मम्मी खोटी लागल त्याला, खोटी लागल.
खाली काय खास सुटले.
पकड पकड पकड.
हो.
संध्याकाळचे पाच सव्वा पाच वाजलेत, आम्ही पुन्हा वाड्याकडे आलोय काम करायला. आणि वारा खूप सुटला आहे सकाळपासून, पाऊस पण खूप धरलाय पण काय पडत नाही आहे. ही लाकडं काढून व्यवस्थित करायचे परत. आणि इकडे वनवा लावलाय. ही जी काट्या कुट्या घाण आहे, गवत आहे, ते जाळून टाकायचं आहे पावसाच्या आधी. त्याच्यासाठी हे पेटवून दिलंय.
हिला कोयती बाहेर काढले.
बघा कसलं भारी वातावरण वाटतंय. पाऊस उठलाय जाम पण येतच नाही. वाट बघतोय कधीपासून पाऊस येईल. भिजायचं आहे मस्तपैकी. मस्त वाटतंय. संध्याकाळचा वारा सुटलाय मस्तपैकी आणि हे पावसाचं वातावरण, अरे वाव. संध्याकाळचे बरोबर सात वाजलेत. उद्या पुन्हा थोडं वाड्याचं काम आहे, कौलं काढायचे आहेत. म्हणजे वाडा चालायचा आहे, चालायचा आहे म्हणजे वाड्याची कौलं काढायची आणि ती व्यवस्थित बसवायची, जेणेकरून पावसाचं पाणी आहे ना आतमध्ये नाही गेलं पाहिजे. तर उद्या ते काम उरलं आहे आणि ते आपण जे लाकडं काढली ती लाकडं आवटामध्ये टाकायची आहेत व्यवस्थित, मग ते पण पाण्याने भिजणार नाहीत. तर दोन काम उद्या आहेत. आता चाललो आहे घरी, जरा फ्रेश होणार, जेवायचं आणि मस्त झोप लागेल रात्री. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.